ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. इचलकरंजीत रविवारी हास्य धमाका, हास्य जत्रेतील कलाकारांचा सहभाग. इचलकरंजी महानगरपालिकेच्या वर्धापन दिनानिमित्त 1 जून ते 29 जून दरम्यान विविध स्पर्धा, उपक्रम व मनोरंजनात्मक कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. गत आठवड्यापर्यंत विविध कार्यक्रम पार पडले असून दिनांक 25 जून ते 29 जून दरम्यान दिव्यांग व्यक्तींसाठी आरोग्य शिबिर, सर्व नागरिकांसाठी आरोग्य शिबिर व बासरी, सारंगी वादन, जुगलबंदी, नृत्यांगण कार्यक्रम, महापालिका कर्मचाऱ्यांची वाहनासह शोभायात्रा यासह हास्य जत्रेतील कलाकारांचा हास्य धमाका कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले आहे. तरी शहरातील नागरिकांनी याचा लाभ घ्यावा असं आवाहन महापालिका आयुक्त पल्लवी पाटील यांनी पत्रकार परिषदेमध्ये केलं आहे.
इचलकरंजी महापालिकेच्या वर्धापन दिनानिमित्त झालेल्या सर्व कार्यक्रमामध्ये शहरवासियांनी उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिलेला आहे. यापुढे छत्रपती शाहू महाराज जयंती सामाजिक न्याय दिनानिमित्त महानगरपालिका आणि अलायन्स हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमाने अलायन्स हॉस्पिटल येथे शहरातील दिव्यांग व्यक्तींच्याकरिता आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तसेच मेडिकल असोसिएशन ऑफ इचलकरंजी यांच्या सहकार्याने शहरातील सर्व नागरिकांसाठी माई आधार केंद्र येथे आरोग्य शिबिर, मधुमेह, रक्तदाब आयोजित केला आहे. त्याचबरोबर बासरीवादक पंडित विवेक सोनार व सारंगीवादक उस्ताद साबीर खान यांचा जुगलबंदी कार्यक्रम आणि इचलकरंजीतील नृत्यांगना सायली होगाडे आणि त्यांच्या 30 महिला सहकारी नृत्यांगना यांचा बॉलिवूड थीमवर आधारित नृत्यरंग कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. तसेच महानगरपालिका अधिकारी कर्मचारी यांच्या वतीनं शोभायात्रेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तसेच महानगरपालिका वर्धापन दिनानिमित्त आयोजित केलेल्या कार्यक्रमाचे मुख्य आकर्षण असलेल्या हास्य जत्रा या टीव्ही मालिकेतील कलाकार अरुण कदम, श्यामसुंदर रजपूत, पृथ्वीक प्रताप, शिवाली परब, त्याचबरोबर आकांक्षा कदम, माया शिंदे, सपना राजेश हेमन, अक्षता सावंत, धनश्री दळवी, सुनील जाधव, संदीप डवरे, जयवंत भालेकर या बहुसंख्य कलाकारांच्या सहभागातून हास्य धमाका इचलकरंजी महानगरपालिका वर्धापन दिन महोत्सव या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. हे दोन्ही कार्यक्रम श्रीमंत नारायण घोरपडे नाट्यगृहात आयोजित करण्यात आलेले आहेत. तरी शहरवासियांनी या दोन्ही कार्यक्रमांसाठी मोठ्या संख्येने उपस्थित राहून या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा असे आवाहन आयुक्त तथा प्रशासक पल्लवी पाटील यांच्याकडून करण्यात आलं आहे. परिषदेला अतिरिक्त आयुक्त सुषमा शिंदे, माहिती व जनसंपर्क अधिकारी नितीन बनगे उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी प्रवीण पवार, इचलकरंजी.
तोही मोठा त्यांनी चांगला सेटअप केलेला आहे. जवळपास 400 दिव्यांग बांधवांचं आपण तिथं त्या आणि 28 तारखेला बासरी आणि सारंगी यांची जुगलबंदी. आणि सगळ्यात महत्त्वाचा मोठा प्रोग्राम म्हणजे जे आपण सांगता प्रोग्राम म्हणून जो हास्य, जी आता हास्य जत्रा म्हणून जी टीव्हीवर एक विनोदी थीम चालू आहे. आकांक्षा कदम, माई शिंदे, सपना हेमंत, अक्षता सावंत, धनश्री दळवी, संदीप डवरे आणि जयवंत भालेकर.